नमस्कार मित्रांनो, जय अहिल्या जय मल्हार. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, स्वातंत्र्यापासून धनगर समाज एस टीच्या आरक्षणासाठी लढत आहे. सरकारने धनगर समाजाला आता तरी आरक्षण द्यावे, आता आरक्षणाची अंमलबजावणी केल्याशिवाय माघार नाही, असा इशारा देत धनगर बांधवांनी नऊ सप्टेंबरला पंढरपूर येथे आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. धनगर एस टी आरक्षणाची मागणी घेऊन पंढरपूर येथील टिळक स्मारक मंदिर येथे शेकडो धनगर बांधव आमरण उपोषणाला बसले आहेत. धनगरांच्या मतदानाच्या जीवावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस गेली साडेसात वर्ष सत्तेत आहेत. त्यांनी लेखी आश्वासन देऊनही दीड कोटी धनगर समाजाची फसवणूक केली आहे. त्यामुळे जमातीमध्ये राज्यातील सर्वच नेत्यांबद्दल चीड आहे. त्यामुळे आता आरक्षणाची अंमलबजावणी केल्याशिवाय माघार नाही, हाच उद्देश घेऊन धनगर बांधव उपोषणाला बसले आहेत. यामध्ये पांडुरंग मेरगळ, विजय गोफणे, भीमराव सातपुते, दीपकराव बोऱ्हाडे, माऊली हळणवर, विठ्ठल पाटील, सोमनाथ ढोणे, प्रशांत घोडके, संजय लवटे, प्रसाद कोळेकर, संतोष टोंबरे, अजय गाढवे, योगेश धरम, दिलीप गाडेकर हे सर्व धनगर बांधव उपस्थित आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, धनगर समाज हा स्वातंत्र्य काळापासून आरक्षणासाठी लढत आहे. सत्तेतील महायुती सरकारने धनगर समाजाला आरक्षणाचा प्रश्न सोडवण्याचे आश्वासन दिले होते, मात्र आता त्यांना विसर पडला आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत त्यांना धनगर समाजाचा सामना करावाच लागेल. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. धन्यवाद. जय अहिल्या, जय मल्हार.